रात्रीचे 11 वाजले होते. मुंबईहून निघताना मी गाडीच्या डिजिटल घड्याळाकडे पाहिलं होतं. मला कोल्हापूर गाठायचं होतं आणि त्यासाठी कमीत कमी 6-6.5 तास लागणार होते. नेहमीचा पुणे एक्सप्रेसवे पकडायचा होता. पण अचानक मला एका शॉर्टकट रस्त्याची आठवण झाली. हा रस्ता मी अनेक वर्षांपूर्वी एका मित्राकडून ऐकला होता. माझ्या काही मित्रांनी सांगितलं होतं की ब्रिटिश काळात हा मार्ग बांधला गेला होता, पण काही अनामिक कारणांमुळे तो दुर्दैवी ठरला. आता हा रस्ता जवळपास निर्जन असतो आणि फार कमी लोक तिथून जातात. मी मॅप पाहिला. हा रस्ता खरंच दुसऱ्यापेक्षा लहान वाटत होता, म्हणजे लवकर पोहोचता येणार होतं. म्हणून मी ठरवलं की जाऊया त्याच रस्त्याने, वेळ वाचेल. गाडीला गिअर टाकत मी त्या रोडकडे वळलो. पहिल्या काही किलोमीटरसाठी सगळं ठीक दिसत होतं. रस्ता अरुंद होता, पण चांगल्या स्थितीत दिसत होता. आजूबाजूला उंच सावळे झाडांचे घनदाट जंगल होते. दिवसभर उन्हाने तापलेल्या जमिनीचा सुवास हवेत पसरला होता. सुरुवातीला मला बरं वाटत होतं. गाडीत हळू आवाजात संगीत सुरू होतं. पण जसजसे मी पुढे गेलो तसतसं वातावरण बदलत गेलं. गाडीच्या हेडलाईट समोर उभी राहणारी झाडं अधिकच गडद वाटू लागली. हवेत एक विचित्र गंध जाणवू लागला. माती ओलसर जाणवू लागली आणि त्या ओलसर मातीतून निघणारा तो एक कुबट वास. पण त्यासोबत अजून काही होतं, जणू काहीतरी कुजल्यासारखं. मी गाडीच्या विंडोची काच बंद केली आणि एक गिअर टाकला. पण अचानक गाडीचा रेडिओ खरखर आवाज करत बंद पडला.
स्क्रीनही ब्लँक झाली आणि काही क्षणांसाठी गाडीत पूर्ण शांतता पसरली. मी कपाळावर आलेला घाम पुसला. तणाव घेतोयस विनय, मी स्वतःलाच बजावलं. पण तेवढ्यातच समोरच्या आरशात काहीतरी हलल्यासारखं दिसलं. मी थांबलो, हळूच मागे पाहिलं, पण गाडी पूर्ण रिकामी होती. पण तो क्षण, तो 2 ते 3 सेकंदांचा धसका पुरेसा होता. काहीतरी विचित्र घडत होतं, जे याआधी मला कधीच माझ्या गाडीत जाणवलं नव्हतं. मी गाडी पुन्हा सुरू केली, पण आता मला जाणवू लागलं की मी या प्रवासात एकटा नाही. मी गाडी पुढे घेतली, पण आता मी सावध झालो होतो. माझ्या मनात एक विचार घर करू लागला, हा रस्ता खरंच नॉर्मल आहे का? काही वेळ सगळं पुन्हा शांत झालं होतं. गाडीच्या हेडलाईट्समधून त्या उंच झाडांच्या सावल्या लांबट विकृत भासू लागल्या, जणू त्या जिवंत होऊन माझ्यावर डोकं वर काढून पाहत आहेत. मी स्वतःला समजावलं, थोडा ताण आलाय बस, हा रस्ता जुना आहे म्हणून असं वाटतंय. पण मग काहीतरी बदललं. रस्त्याच्या कडेहून कसलासा आवाज येऊ लागला. तो आवाज नक्की कसला आहे हे ऐकण्यासाठी मी गाडीचा वेग कमी केला, तर जाणवलं की बाजूच्या झाडी झुडपातून माझ्या दिशेने काहीतरी धावत येत आहे. हे लक्षात येताच मी गाडीचा वेग वाढवला, पण आवाज थांबला नाही, उलट अजून स्पष्ट होऊ लागला. आता तो रस्त्यावरच ऐकू येत होता, गाडीच्या अगदी जवळून. आणि एका क्षणासाठी तो अचानक थांबला. मी मनोमन सुखावलो, पण तितक्यात अचानक माझं लक्ष आरशात गेलं आणि माझ्या हृदयाचा ठोका चुकला. आरशात मागच्या सीटवर कोणीतरी बसलेलं होतं. एक बाई, पिवळसर साडीमध्ये, केस पूर्ण भिजलेले, तेच चेहऱ्यावर आल्यामुळे चेहरा झाकलेला. क्षणभर मी भीतीने गारठलो. हात स्टिअरिंगवर घट्ट धरले. माझे डोळे उघडे असूनही मला समजत नव्हतं हे जे मी पाहतोय ते खरं आहे की माझा मेंदू माझ्यासोबत खेळ खेळतोय. मी एक नजर परत आरशात टाकली. आता मात्र तिथे कोणीच नव्हतं. मी एक दीर्घ श्वास घेतला. पाय जड झाले होते, पण मी गाडी अजून वेगात पुढे घेतली. पण आता एक नवीन समस्या समोर उभी ठाकली.
पाहता पाहता अवघ्या काही मिनिटांत रस्त्यावर अचानक धुकं दाटून आलं. अनपेक्षित गच्च धुकं, जणू कुठल्याशा अदृश्य ताकदीने ते तिथं तयार केलं असावं. हेडलाईट चालू असूनही फक्त काही फुटांवरच दिसत होतं. मी आता खरंच घाबरलो होतो. हा रस्ता काहीतरी वेगळाच भासतोय, काहीतरी चुकतंय. हाच तो क्षण होता जिथे मला जाणवलं की हा प्रवास आता माझ्या हातात राहिलेला नाही. मला एक्सिलरेटरवरचा पाय काढायचा नव्हता, पण त्या दाट धुक्यात पुढचं काहीच दिसत नव्हतं. सगळीकडे फक्त गडद धुक्याचा चकवा. मला आता पक्कं कळलं होतं की मी एकटा नाही. पुन्हा गाडीच्या बाजूने कोणीतरी धावत असल्याचा आवाज येऊ लागला. मी कधी डाव्या बाजूला तर कधी उजव्या बाजूला पाहत होतो. वेगात जाणाऱ्या माझ्या गाडीमुळे धुकं बाजूला हटत होतं आणि तितक्यात गाडीच्या समोर रस्त्याच्या अगदी मधोमध कोणीतरी उभं दिसलं. अवघ्या एका क्षणासाठीचं दृश्य होतं, पण तो चेहरा पाहून माझ्या हातापायातली ताकद पूर्णतः निघून गेली. चेहऱ्यावर पसरलेले ओले केस, त्यातून दिसणारे पांढरे शुभ्र डोळे, जखमांनी भरलेला चेहरा आणि एका विचित्र कोनात वाकलेला तो मानवी आकार. मी जोरात ब्रेक दाबला. गाडी जोरात साईडला वळली आणि थेट एका जुन्या पडक्या बोर्डाच्या समोर जाऊन थांबली. माझ्या छातीत धडधडू लागलं. गाडी रिव्हर्स घेण्याचा प्रयत्न केला, पण गाडी सुरूच होत नव्हती. माझ्या मागे कसलीशी हालचाल जाणवू लागली. त्या मागच्या सीटवर मी आरशात पाहिलं आणि माझा श्वासच थांबला. ती बाई पुन्हा बसली होती, पण यावेळेस तिचा चेहरा खाली झुकलेला. भीतीने माझ्या अंगात त्राणच उरला नव्हता, पण तरीही मी गाडी सुरू करण्याचा आटोकाट प्रयत्न करत होतो. मागे बसलेली ती बाई आता हालचाल करू लागली. तिचे ओले भिजलेले हात माझ्या दिशेने पुढे सरकत होते. तिचे कुजबुजणे आता मला माझ्या कानाजवळ अगदी स्पष्ट ऐकू येऊ लागले. इथून कोणीच जात नाही, कोणीच नाही.
मी हिंमत एकवटून आरशातून पाहिलं तर ती बाई तिचा चेहरा वर करत होती माझ्या नजरेला नजर भिडवण्यासाठी. माझ्या तोंडून एकही शब्द निघत नव्हता. त्या बाईच्या डोळ्यांत काहीतरी होतं, अस्वस्थ करणारं. ते मानवी डोळे वाटतच नव्हते. पांढरे शुभ्र, बेसूर, पण आत खोलवर एक गडद काळोख दाटलेला. जणू त्या डोळ्यांत एक वेगळंच जग होतं. त्या क्षणी मला जाणवलं की मी तिच्याकडे आपोआप खेचला जातोय. माझा श्वास मंदावला. गाडीच्या सीटला चिकटून मी जागीच गोठलो होतो. माझ्या शरीराचा भार हळूहळू हलका होत चालला होता. मेंदू सुन्न पडू लागला होता. हळूहळू मी शुद्ध हरपत चाललो होतो. नाही, नाही. क्षणातच मी स्वतःवर ताबा मिळवला आणि त्या नजरेतून स्वतःला अलगद सोडवलं. मी ताकद लावून गाडीचा दरवाजा उघडला आणि रस्त्यावर उतरलो. रस्त्यावर पाय ठेवताच मला जाणवलं, हा रस्ता आता आधीसारखा नाही. गाडी बरीच लांब भासत होती आणि ती जणू धुक्यात गडप होत होती, म्हणजेच धुक्याने वेढली जात होती. मी घाबरून आजूबाजूला पाहू लागलो, पण चौफेर धुकं दाटलं होतं. मी मागे वळून पाहिलं तर माझी गाडी गायब झाली होती. आता समोर काहीच नव्हतं. होता तो फक्त एक काळोखात हरवलेला जंगलाचा रस्ता, जिथे माणसाचा थांगपत्ताच नव्हता. माझ्या श्वासाची लय बिघडली. कदाचित मी हरवलोय. डोक्यात विचारांचं काहूर माजलेलं असतानाच मला जाणवलं, या जंगलात एक विचित्र शांतता आहे. कसलाही आवाज का येत नाहीये? ना रातकिड्यांचा, ना वाऱ्याचा, ना झाडांच्या सळसळण्याचा. जणू काही वेळच थांबली होती. आता माझ्याकडे एकच पर्याय उरला होता, त्या जंगलातून वाट काढायची. मी एक पाऊल पुढे टाकलं आणि तेवढ्यात एका झाडामागून कोणीतरी वळून पाहिलं. मला मानेपासून कमरेपर्यंतचा भाग तेवढाच काय तो दिसला. मान कोनात वाकलेली होती. निर्विकार चेहरा, अंगावर चिंधड्या झालेली जुनी वस्त्र होती. जणू ती काळाच्या ओघात कुजून गेली होती. भीतीने माझं रक्त गोठलं. मी मागे फिरून वेड्यासारखं धावायला सुरुवात केली. पायांना जाणवतही नव्हतं की ते रस्त्यावर आहेत की अजून कुठे. वाट दिसेल तिथे मी पळू लागलो आणि मग परिसरात एकच आवाज घुमला.
तू इथून जाऊ शकत नाहीस.
मी घाबरून डोळे उघडले. पाहिलं तर मी गाडीतच होतो. तितक्या समोरच्या आरशात लक्ष गेलं. तीच बाई माझ्याकडे पाहून कुत्सितपणे हसत होती. मी बाहेर नजर टाकली. गाडीच्या खिडक्यांबाहेर तेच जंगल होतं. म्हणजे मी अजूनही इथेच अडकलोय. माझ्यासोबत जे घडलं, जे घडतंय हे खरंच आहे? नाही, मी स्वतःशीच बोललो, हे खरं असूच शकत नाही. गाडीची किल्ली फिरवली आणि गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने गाडी सुरूही झाली, पण समोरचा रस्ता फक्त धुक्याने भरलेला होता. जणू कोणताही मार्ग नव्हता. तेवढ्यात ती बाई हळूहळू पुढे झुकली. तिचे भिजलेले केस चेहऱ्यासमोर आले आणि तिचा हात हळूहळू पुढे सरकू लागला. तितक्यात मला अचानक एक गोष्ट आठवली. मी घाईघाईने एका हाताने खिशातून जुनी रुद्राक्षाची माळ काढली, जी माझ्या आजोबांनी दिलेली, आणि एका झटक्यात ती त्या बाईसमोर धरली. त्या माळेला फक्त पाहून ती बाई किंवा ते जे काही होतं ते अचानक गाडीतून अदृश्य झालं आणि वातावरणात एक भेसूर, वेदनादायक आणि किळसवाणा आवाज घुमला. मी संधी साधली आणि गाडीचा वेग वाढवला. गाडी झपाट्याने पुढे निघाली आणि काही वेळातच मी एका सामान्य रस्त्यावर आलो होतो. समोरचा बोर्ड स्पष्ट दिसत होता, कोल्हापूर 12 किलोमीटर. रस्ता मोकळा होता. सूर्याची कोवळी किरणं झाडांमधून चमकत होती. पहाट झाली होती. गाडी थांबवत मी थरथरतच बाहेर आलो. शरीर घामाने भिजलेलं, हृदय वेड्यासारखं धडधडत होतं. मी मागे वळून पाहिलं तर मी ज्या रस्त्याने रात्रभर प्रवास केला होता तो रस्ता जणू कधी अस्तित्वातच नव्हता. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल.
तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच tkstoryteller.comद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच tkstoryteller.comला भेट द्यायला विसरू नका.